करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे पाणी टंचाईच्या विरोधात आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ग्रामपंचायतीला निवेदन सादर करण्यात आले. पाणी टंचाईवर तात्काळ तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामपंचायत प्रशासनाला देण्यात आला आहे. गावात गेल्या काही दिवसांपासून 3 ते 4 दिवस आड अशुद्ध आणि अवेळी पाणीपुरवठा होत आहे. ग्रामपंचायतीकडून याबाबत कोणत्याच उपाययोजना होताना दिसत नाहीत, म्हणून आज वंचितच्या शिंगणापूर शाखेच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयावर धडक देण्यात आली. दररोज पाणी पुरवठा करावा, प्रभागनिहाय पाण्याची वेळ निश्चित करावी, पाणीपट्टी कमी करावी आदी मागण्यांचे निवेदन ग्रामसेविका श्रीमती गायत्री जाखलेकर यांना दिले आहे. मागण्यांची तात्काळ दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा वंचितने दिला आहे.
पाणी जे अवेळी सोडलं जात आहे किंवा 4 दिवसांनी एकदा येतं आहे, त्याचबरोबर दूषित पाणी जे येतं आहे, त्याचबरोबर ही जी पाण्याची हेळसांड चालू आहे, या बाबतीत निवेदन देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही ग्रामपंचायत या ठिकाणी आलो. ग्रामसेविका जाकलेकर मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर आम्हाला या ठिकाणी मिळालेलं नाही. भविष्यामध्ये पाण्यावरती जर उपाययोजना ग्रामपंचायतमार्फत जर नाही झाली तर वंचित बहुजन आघाडीमार्फत मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी मी देतो.
यावेळी वंचितचे तालुका उपाध्यक्ष प्रतीक कांबळे, प्रमोद कांबळे, महिला शाखाध्यक्षा पूनम कांबळे, युवा शाखाध्यक्ष आकाश कांबळे, सुशील कांबळे, हरीश कांबळे, स्वाती कांबळे, मनीषा कांबळे, अपर्णा कांबळे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.